87 न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. बातमी आहे देवळा, जिल्हा नाशिक. प्रलंबित दावे निकाली काढण्याच्या मागणीसाठी निवेदन निवासी नायब तहसीलदार बबन आयराव यांना देण्यात आले. यावेळी भिका पवार उपस्थित. प्रलंबित दावे तातडीने निकाली काढावेत या मागणीसाठी निवासी तहसीलदारांना दिले निवेदन. तालुक्यातील तहसीलदार व तहसील कार्यालयावरती प्रलंबित शेतरस्ते दावे तातडीने निकाली काढावेत या मागणीचे निवेदन महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेत रस्ता चळवळीचे प्रणेते शरद पवळे, राज्य समन्वयक दादासाहेब जंगले पाटील यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारी 24 डिसेंबर निवासी नायब तहसीलदार बबनराव आहेरराव यांना देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की, शासन निर्णयाची अंमलबजावणी करत तालुका शेतरस्ता जमिनीच्या वतीने तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतींना ग्राम शेतरस्ता जमिनीच्या वतीने तातडीने आदेश द्यावेत. तालुक्यातील सर्व वहिवाटीच्या रस्त्याचे सर्वेक्षण करून त्याच्या नोंदी गाव नक्षावर घेण्यात याव्यात. शासन निर्णयाप्रमाणे मोजणी करून शुल्क, पोलीस संरक्षण फी बंद अंमलबजावणी तातडीने करण्यात यावी. शिवापानंद शेतरस्त्याचे सर्वेक्षण करून नंबरी हटवण्यात त्यांना दंड करून करा. तहसील कार्यालयामध्ये येणाऱ्या प्रत्येक अर्जाचे उत्तर देणे बंधनकारक आहे. शिवापानंद शेतरस्त्याच्या निश्चित करून समृद्ध गावासाठी दर्जेदार शेतरस्ते करावेत. शेतरस्त्याअभावी पडीक राहणाऱ्या शेत जमीनधारकांना विनाअट नुकसान भरपाई देण्यात यावी आदी मागण्यांसाठी मोठ्या आशयाने हे निवेदन या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तसेच यंत्रसामग्री, शेतीमाल बाजारात पोहोचण्याकरिता आपत्कालीन घटनांमुळे जीवितहानीचे वाढते धोके, त्याचबरोबर शेतकरी शेती वास्तव्य असून दळणवळणासाठी दर्जेदार रस्त्याची आवश्यकता असते. शेत रस्त्याअभावी शेतकऱ्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागतात. याची दखल घेऊन प्रशासनाने शासनाचे निर्णय अंमलबजावणी करून शेतकऱ्यांना रस्ते उपलब्ध करून देण्याची मागणी निवेदनात यावेळी देण्यात आली. यावेळी प्रमुख मागणी म्हणून ही मागणी निवेदनाद्वारे तहसीलदार दरबारी देण्यात आली. यावेळी भिका पवार, माणिक सूर्यवंशी, बापू सोनवणे, साहेबराव खवडे, नितीन खोडे, शिवाजी सोनवणे, जीवाभाऊ देवरे, सुभाष शिंदे, नानाजी सोनवणे, कैलास बडे आदी शेतकरी उपस्थित होते. नायब तहसीलदार आयराव शेतकरी यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार न्याय देण्याचे आश्वासन देऊन या ठिकाणी निवेदन स्वीकारले. तसेच तुमच्या मागण्या लवकरच पूर्ण होतील असे आश्वासन या ठिकाणी देण्यात आले. 87 न्यूज चॅनल देवळा चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.